काल पाकिस्ताननं सियालकोटमध्ये स्वतःचाच ड्रोन पाडला. घबराट उडालेल्या पाकिस्ताननं सेल्फ गोल केला. स्वतःचाच महागडा ड्रोन पाडण्याची पाकिस्तानची हास्यास्पद कामगिरी.
गुजरातमध्ये देखील पाकिस्तानचे सहा ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. पाकचा हल्ला यशस्वीपणे परतवून लावण्यामध्ये आता भारताला यश आलंय.
भुज शहराजवळ पाकिस्तानचे तीन ड्रोन पाडण्यात आले. हवाई संरक्षण यंत्रणेनं हवेतच हे ड्रोन्स पाडल्याचा लाईव्ह व्हिडिओ समोर आलाय.
कच्छच्या सीमेवरती भारतीय सुरक्षा दलांनी पाकिस्तानी ड्रोन पाडले आहेत. सीमा क्षेत्रामध्ये दिसलेल्या चारपैकी एका ड्रोनला पाडण्यामध्ये यश आलंय.
कच्छमध्ये गांधीधाम जवळच्या आदिपूर इथे काही काळापूर्वी एका ड्रोनला निष्क्रिय करण्यात आलेलं आहे.
तर राजस्थानच्या पोखरणमध्ये पाकचा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न होता. भारतीय लष्कराकडून पाकला चोख प्रत्युत्तर. पाकचं ड्रोन भारताने हवेमध्येच नष्ट केलं.
राजस्थानच्या जैसलमेरमध्ये संशयास्पद वस्तू पडल्याची स्थानिकांची माहिती. सकाळी झालेल्या स्फोटानंतर क्षेपणास्त्रासारखी वस्तू आढळून आली आहे.
हरियाणामधल्या सिरसा एअरबेसवरती पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न, हा हल्ला भारताने हाणून पाडला.
अखनूर जम्मू रोडवर स्फोटकांचे अवशेष आढळले. यावेळी स्फोट होऊन रस्त्यावरती खड्डा पडला. स्फोटानंतर समोरील विजेच्या खांबांचंही मोठं नुकसान.
अमृतसर छावणीवरती पाकिस्तानचे ड्रोन्स, भारतीय लष्कराची एक्स पोस्ट. पहाटे पाच वाजता अमृतसर छावणीवरच्या हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळला. भारतीय लष्कराने जारी केले कारवाईचे फोटो.
जम्मूजवळ भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं लष्करी तळ आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलं. पाकिस्तानी लष्कराचा ड्रोन लॉन्च करण्याचा तळही बेचिराख करण्यात आलाय.
पंजाबमधल्या फिरोजपूरमध्ये ड्रोन पाडून लागली आग. ड्रोन पडल्यामुळे एकाच कुटुंबामधील तीन जण जखमी. पाकिस्तानकडून भारतामधील नागरी वसाहती लक्ष्य.
पाकिस्तानच्या तीन एअरबेसजवळ हल्ला झाल्याची माहिती. रावळपिंडी, रफिकी आणि चकवालमधील मुरीद एअरबेसजवळ भारताकडून हल्ला.
पाकिस्तानचा फतेह वन हे क्षेपणास्त्र पाडलं. पाकिस्तानचा भारतावरती फतेह वन या क्षेपणास्त्रांचा मारा अयशस्वी.
हरियाणातला सिरसा इथं पाकिस्तानी फतेहवनचा भारताच्या बराककडून वेध. भारताच्या सरफेस टू एअर मिसाईल बराकची धमाकेदार कामगिरी. फतेहवनचं लक्ष होतं भारताची राजधानी दिल्ली.
पाकिस्तानचा युद्धाच्या दरम्यान स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावरती क्षेपणास्त्र डागण्यासाठी स्वतःच्याच नागरी वस्त्यांचा वापर. भारताने नागरी वस्त्या लक्ष्य केल्याचं रडगाणं गाण्यासाठी क्रूर खेळ.
पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील रहीम यार खान एअरबेसवर भारतीय क्षेपणास्त्रांचा हल्ला. भारतीय सैन्याकडून झालेल्या हल्ल्यामध्ये धावपट्टी उद्ध्वस्त. धावपट्टीवर मोठं भगदाडही पडलं.
गुजरातच्या कच्छमध्ये सध्या सेक्टर कच्छ सेक्टरमध्ये पाकिस्तानचा हल्ला जो आहे तो अयशस्वी ठरलेला आहे. एल सेव्हन्टी एअर डिफेन्स गनचा वापर करून स्फोटकं नष्ट करण्यास भारतीय सैन्याला यश आलेलं आहे. संरक्षण अधिकाऱ्यांनी याची अधिकृत माहिती दिली आहे.
पाकिस्तानच्या सियालकोटजवळील लुनी इथला दहशतवादी तळ पूर्णतः उद्ध्वस्त. बीएसएफच्या पोस्टवरून लुनी तळावरती भारताचा तुफानी मारा. अनेक दहशतवादी ठार झाल्याची माहिती.
पंजाबच्या गुरुदासपूरमध्ये पाकिस्तानकडून काल रात्री गोळीबार, काही भागामध्ये मोठं नुकसान.
पाकिस्तानच्या लाहोरमध्ये पुन्हा स्फोट. औद्योगिक क्षेत्रामध्ये स्फोट झाल्याची दृश्य समोर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.